श्रीपेवाडीतील जी एम हायस्कूलला शॉर्टसर्किटमुळे आग, संगणक वर्ग जळून खाक, चाळीस लाखांचे नुकसान. श्रीपेवाडी, तालुका निपाणी येथील श्री जी एम संकपाळ हायस्कूलमध्ये शनिवारी दुपारी शॉर्टसर्किटमुळे भीषण आग लागून संगणक वर्ग जळून खाक झाला. या आगीत तीस संगणक, पूरक साहित्य, बॅटऱ्या, फर्निचर तसेच शेजारच्या मुख्याध्यापकांच्या कार्यालयातील साहित्य आणि कागदपत्रे आगीच्या भक्ष्यस्थानी पडली. शाळा प्रशासनाच्या अंदाजानुसार सुमारे चाळीस लाखांचे नुकसान झाले आहे. घटना दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास घडली. सहामाही परीक्षा संपल्याने शाळेला सुट्टी होती. फक्त दहावीचे वर्ग भरल्यानंतर सकाळी अकरा वाजता शाळा बंद करण्यात आली होती. त्यानंतर काही मिनिटांतच धूर बाहेर पडताना ग्रामस्थांच्या लक्षात आले. त्यांनी घटनास्थळी धाव घेतली असता संगणक कक्षाला लागलेली आग रौद्ररूप धारण करत असल्याचे दिसले. अग्निशमन दलाने तातडीने धाव घेत आग आटोक्यात आणली. मात्र इलेक्ट्रिक साहित्य आणि बॅटरींमुळे ज्वाळा झपाट्याने पसरल्या. दरवाजे उघडताच काचा फुटून मोठा आवाज झाला आणि बाजूच्या मुख्याध्यापक कार्यालयालाही आग लागली. दोन तासांच्या अथक प्रयत्नांनंतर आग विझवण्यात यश आले. या दुर्घटनेची माहिती मिळताच व्यवस्थापकीय मंडळ, संचालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, माजी विद्यार्थी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने घटनास्थळी दाखल झाले होते. या आगीत कोट्यावधींचे शैक्षणिक साधनसामग्री नष्ट झाल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान झाले आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.